तसं तर ना ही गोष्ट जरा जास्तच हसण्यासारखी आहे. म्हणजे ना मीच कधी-कधी विसरून जाते, अरे मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे, मी व्हिडिओज टाकत राहते आणि मला डेली व्लॉग्स टाकायचे राहतात. आणि ना मी कधी म्हणजे इतके व्हिडिओज मी शूट करून ठेवलेत ना, पण माझ्या लक्षातसुद्धा राहत नाही की आता मला टाकायचे आहेत आणि इतके 4-5 दिवस ना नुसता डिले होऊन जातो व्हिडिओजला. आता हे जे व्हिडिओ आहेत ना लग्नातले आहेत आणि त्यावेळेला ना नेमकी मी फोन विसरून जायचे कामाच्या नादात आणि ज्यांचा फोन अवेलेबल असेल ना त्यांच्या फोनमध्ये मी छोटे का होईना व्हिडिओ काढायचे. आता हा जो व्हिडिओ होता ना हा लग्नाच्या आदल्या दिवशीचा होता. देवूक पूजायला जातात ना तो लग्नाच्या दिवशी आहे ना मस्तपैकी छान वेलकमचं डेकोरेशन आम्ही केलं होतं. नणंद भाऊजाई आम्ही छान असं डेकोरेशन करण्यासाठी बसलो होतो. मस्तपैकी डेकोरेशन वगैरे केलं. आता हा सुद्धा व्हिडिओ आहे ना मी कोणाच्या तरी दुसऱ्याच फोनमध्ये काढला होता, तो मागवला आणि नंतर मस्तपैकी गरमागरम चहा घेतला. दिवसभर इतकं थकलो होतो ना की म्हणून म्हटलं गरमागरम चहा घ्यावा. आयता मस्त चहा पिला आणि असं काहीतरी सिंपल असं डेकोरेशन आम्ही तयार केलं होतं सगळ्यांनी मिळून. आणि हा पण व्हिडिओ आहे ना म्हणजे तुम्हाला मी बोलले होते ना की माझ्या धीराने गाडी घेतली आहे नवीन. त्या दिवशी तर आम्ही काही चक्कर मारला नाही, पण दुसऱ्या दिवशी मस्तपैकी आम्ही लाँग ड्राईव्हसाठी, लाँग ड्राईव्ह नाही शॉर्ट ड्राईव्हसाठी गेलो होतो आणि वेदश्री पण आमच्यासोबत आली होती. खूप छान गाडी, म्हणजे खरं तर ना आपण सिटीमध्ये जसं फिरतो ना तसंच गावाकडे फिरायला पण इतकी मज्जा येते ना की बस. आणि इथे सुद्धा माझ्याकडे फोन नव्हता, मी विसरून गेले होते. हा सुद्धा मी त्यांच्याच फोनमध्ये व्हिडिओ शूट केला आहे. आणि हे बघा आमचं शर्विल किती गोड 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 हसतंय. त्याच्यानंतर ना इथं शर्विलला आहे ना म्हणजे असं आपण जर तो रडत असलो ना तर त्याला असं फुंकलं का तो शांत होतो. खरं तर थोडंसं वाईट वाटत होतं की असं आपण करतोय, पण मग ना हसू पण यायचं, तो इतकं छान रिॲक्शन द्यायचं आणि की बस मस्तपैकी त्याची थोडी मज्जा घेतली. थोडंसं वाईट पण वाटलं, म्हटलं ठीक आहे जाऊ दे. आणि इथे ना वेदश्रीला आहे ना शर्विलला घेतलं ना तिच्या अंगात काय येतं काय माहिती, तिला लगेच असं वाटतं की मला पण घ्या. त्याच्यामुळं असं ना त्याचं तसं त्रास द्यायचं चालू होतं आणि तिला असं वाटत होतं की तिने मलाच घ्यावा की मलाच घ्यावा असं काहीतरी चालू होतं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.